Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI news dot com. आनंदाची बातमी, पुणेकरांचा प्रवास होणार आरामदायी. आता घरबसल्या काढता येणार पी एम पी बसचे तिकीट. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. पुणेकरांसाठी आनंदाची बातमी आहे. पुणेकरांचा प्रवास आणखी आरामदायी होणार आहे, कारण पुणेकरांना आता पी एम पी बसचे तिकीट घरबसल्या ऑनलाईन काढता येणार आहे. पी एम पीच्या ॲपसह खाजगी कंपन्यांची सेवा लवकरच पुणेकरांसाठी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे पुणेकरांचा प्रवास आणखी सोपा होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुणे महानगर परिवहन महामंडळ अर्थातच पी एम पीच्या प्रवाशांना घर बसल्या तिकीट काढता येणार आहे. या प्रवाशांना ॲपवरून तिकीट काढण्याच्या सेवेसोबतच आणखी दोन ऑनलाईन तिकीट काढण्याचे पर्याय उपलब्ध होणार आहेत. त्यासाठी केंद्र सरकारने सुचवलेल्या दोन कंपन्यांनी पी एम पीसाठी ऑनलाईन तिकीट आणि बस ट्रॅकिंग यंत्रणा तयार केली आहे. याचा फायदा लवकरच पुणेकरांना होणार आहे. पुणेकर नागरिकांनी घरबसल्या तिकीट काढल्यानंतर प्रवास करताना केवळ वाहकाला क्यू आर कोड दाखवताच तिकीट मिळणार आहे. ॲपवर सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असतील ही सर्व तिकीटं. पी एम पीच्या बसच्या सर्व मार्गांची माहिती देखील यावर प्रवाशांना मिळणार आहे. बसचे वेळापत्रक आणि पी एम पीचे पास ॲपद्वारे काढण्याची सोय देखील उपलब्ध असणार आहे. त्यामुळे पी एम पी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा बस डेपोमध्ये जाऊन पास काढण्याचा त्रास कमी होणार आहे. आता त्यांना थेट ऑनलाईनच पास मिळणार आहेत. अंतिम चाचण्या झाल्यानंतर येत्या काही दिवसांमध्ये हे ॲप पुणेकरांच्या सेवेत येणार आहे. पुणेकरांना या ॲपच्या माध्यमातून ज्या बसने जायचं आहे त्या बसची सर्व माहिती घरबसल्या पाहून त्यांना तिकीट काढता येणार आहे. घरबसल्या तिकीट काढल्यानंतर प्रवास करताना पुणेकरांना फक्त वाहकाला क्यू आर कोड दाखवताच तिकीट मिळणार आहे. ॲपवर सोशल मीडियाचे सर्व प्लॅटफॉर्म उपलब्ध असतील. पी एम पी बसचे वेळापत्रक आणि पी एम पीचे विविध पास ॲपद्वारे ऑनलाईन काढण्याची सोय असणार आहे. तर मित्रांनो, ही अत्यंत आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण पी एम पीच्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. पी एम पी ही पुणेकरांची जीवनवाहिनी आहे. त्यामुळं ही बातमी बसने प्रवास करणाऱ्या प्रत्येक प्रवाशासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. धन्यवाद.